कोल्हापूरच्या जनतेला नेता फसवत असल्याचं कळलं आहे. थेट पाईपलाईनच्या पाण्यावरून धनंजय महाडिकांनी सतेज पाटलांवर टीका केली आहे. कोल्हापूरच्या जनतेला कळलं आहे हा नेता फसवा आहे, त्यामुळे जनता देखील आता आमचं ठरलंय असं म्हणत आहे. जनतेने काय ठरवलेलं आहे हे आगामी काळातील निवडणुकीत दिसेलच, असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर टीका करताना व्यक्त केलं आहे. दरम्यान थेट पाईपलाईनच्या कामात मला लक्ष घालावं लागेल असं वाटतंय, असंही खासदार महाडिक यांनी आज बुधवार दिनांक 13 मार्चला माध्यमांशी बोलताना नमूद केले. खासदार धनंजय महाडिक यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना दिवाळी होऊन 5 महिने झाले तरी आज अखेर थेट पाईपलाईनचे पाणी कोल्हापूरला मिळालेलं नाही अशी खंत व्यक्त केली. पुढे बोलताना खासदार महाडिक म्हणालेले आहेत, कोल्हापूरला थेट पाईपलाईनचं पाणी मिळण्यासाठी आता मला या कामातसुद्धा लक्ष घालावं लागेल असं वाटतंय. खासदार महाडिक म्हणाले, दिवाळीत जाऊन ज्यांनी अभ्यंग स्नान केलं ते फसवे आहेत हे जनतेला कळून चुकलंय. हे पाणी न मिळण्याची अनेक कारणे सांगितली जातात, यामुळे थेट पाईपलाईनचे पाणी मिळण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे असं वचन आज महाडिक यांनी कोल्हापूरवासियांना दिलेलं आहे.
प्रथम दर्शनी तरी खूप काही गौडबंगाल आणि घोटाळा दिसतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की आम्ही केंद्र सरकारकडं याच्या चौकशीची मागणी करून एक चांगली केंद्रीय कमिटी या सगळ्या प्रोजेक्टवर, कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि यामध्ये लोकांची फसवणूक होणे, धुळपेक होणे यासाठी ही चौकशी करणं अत्यावश्यक आहे. केंद्रीय समिती यावर नेमून त्याची चौकशी केली जाईल.
नाही, आज या ठिकाणी तुम्ही भेट दिलात, मात्र 13 वर्षात 8 अजून टाक्या अपूर्ण आहेत, 4 टाक्यांचं बांधकाम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि अजूनही सप्लाय पुरवठाची हे नाही आहे. नेमकं सप्लाय कसा करायचा या संपूर्ण प्रकारावर अधिकाऱ्यांच्यावर दबाव आहे का अधिकाऱ्यांचं मौन आहे? अधिकाऱ्यांच्यावर मग कारवाई काय मागणी?
नाही, हे पहा, नेहमीच ते सत्तेत राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळं निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर त्यांचं दडपण असणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून आज ते बोलत नाहीत किंवा त्यांना बोलण्याला मर्यादा आहेत म्हणून. आणि आम्हीसुद्धा कधी या सगळ्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, कारण आम्ही आलो की ते म्हटले असते, त्यांचा स्वभाव एकदम बालिश आहे की ते म्हटले असते की बघा हे श्रेय घेण्यासाठी गेलेले आहेत, म्हणून आम्ही यामध्ये भाग घेतला नाही. परंतु आज परिस्थितीच अशी निर्माण झाली की ह्याची माहिती लोकांच्या समोर गेली पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो. व्हाईट पेपर म्हणजे तुम्ही जो कारभार केलेला आहे, व्हाईट पेपर म्हणजे काय, आपण एखादी योजना आणली तर ती सुरू केली, ती या स्टेजला आली, ती पूर्ण झाली, या या घरामध्ये पाणी मिळालं, हे सगळं त्यामध्ये यायला पाहिजे. तर व्हाईट पेपर म्हणजे त्यांनी या सगळ्या बाबी जनतेच्या समोर ठेवल्या पाहिजे होत्या, हे सगळे जनता अंधारातच आहे. आज इथं आल्यानंतर समजलं की पाईपलाईन डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच नाही आहे. डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नसेल तर त्या एरियामध्ये त्या घरामध्ये पाणी जाईल कसं? इथंपर्यंत पाणी आलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आंघोळ केली ते पाणी इथंपर्यंत आलेलं आहे, पण पुढं हे कधी होणार? हे सगळं 13 वर्षापूर्वी बजेट मंजूर झालेलं आहे, अजूनसुद्धा जर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नसतील तर हे लोकांना त्यांनी व्हाईट पेपरद्वारे समोर आणलं पाहिजे की एवढ्या गोष्टी झालेल्या आहेत, एवढ्या अपूर्ण आहेत, आम्ही एवढ्या दिवसात पूर्ण करू, ही माझी मागणी होती.
आंघोळीची घाई का झाली असं?
नाही, इथं कोल्हापूरमध्ये नेहमीच मी सांगत आलेलो आहे, श्रेयवाद घेण्याची खूप गडबड असते. आता त्यांनी येऊन आंघोळ केली, लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली, त्यावेळी ते सत्तेत असताना राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा त्यांच्यासोबत सत्तेत होती, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना त्यांच्यासोबत सत्तेत होती. कोणाला त्यांनी इथं आणलं का? हे बजेट 60% बजेट केंद्राचं आहे, कोणालाही आम्हाला सांगितलं नाही, केंद्राचे कोणी नेतृत्व त्या ठिकाणी नव्हते. आणि राज्याचं फक्त 20% बजेट, ते सुद्धा यांनी एकट्याने जाऊन त्याचा उपभोग घेतला. आपण ऐकलं की पालकमंत्री महोदय आत्ताचे जे आहेत ते नाराज झाले, शिवसेनेचे पदाधिकारी नाराज झाले. हे श्रेय घेण्याच्या दृष्टिकोनातून केलेला एक म्हणजे बालिश प्रयोग आहे असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.